नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाकडून अजून 220 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सुरुवातीला 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यांमधील 239 महसूल मंडळांमध्ये शासनाकडून दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्याच्यानंतर पुन्हा 10 जिल्ह्यांमधील 11 तालुक्यातील 23 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्याच्यानंतर पुन्हा 27 जिल्ह्यांमधील 189 तालुक्यातील 1021 महसूल मंडळांमध्ये शासनाकडून दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. आणि आता नव्याने पुन्हा विविध जिल्ह्यांमधील 220 महसूल मंडळांमध्ये शासनाकडून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि आता या 220 महसूल मंडळांना सुद्धा दुष्काळी अनुदानाबरोबरच विविध दुष्काळी सवलतींचा लाभ हा दिला जाणार आहे. तर नव्याने कोणकोणत्या जिल्ह्यातील 220 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आणि जाणून घेऊया की अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील 220 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यात नव्याने निर्माण झालेल्या पण जिथे पर्जन्य मापक यंत्रे नाहीत अशा 220 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यास मदत व पुनर्वसन विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीने मान्यता दिलेली आहे. मंगळवारी दिनांक 2 जानेवारीला झालेल्या बैठकीत 40 तालुके आणि 1021 मंडळांना दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांना द्यावयाच्या सवलतींचाही आढावा घेण्यात आला. तसेच 2018 मध्ये दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर 151 तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला होता. तसेच 268 मंडळांमध्येही दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून सवलती देण्यात आल्या होत्या. त्यानंतर ज्या महसूल मंडळांमध्ये अंतिम पैसेवारी ही 50 पैशांपेक्षा कमी आलेल्या 931 गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून 8 सवलती दिल्या होत्या. त्या धर्तीवरच 1021 मंडळे आणि 40 तालुक्यातील 239 मंडळांव्यतिरिक्त 220 मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. या मंडळांमध्ये पर्जन्यमापक यंत्रे बसवण्यात आलेले नाहीयेत. तसेच काही ठिकाणी पर्जन्यमापक यंत्रेही बंद अवस्थेत आहेत. राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती लक्षात घेता महसूल विभागाकडे कृषी विभागातून मिळालेल्या माहितीचे संकलन करण्यास लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणे शक्य होणार नाही. हीच परिस्थिती लक्षात घेऊन मंत्रिमंडळ उपसमितीने उर्वरित मंडळांमध्ये सुद्धा दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय घेतला. खरीप हंगाम 2023 मध्ये 1021 मंडळांपैकी ज्या मंडळांमध्ये विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आले आहेत आणि ज्या महसुली मंडळात पर्जन्य मापक यंत्र बसवण्यात आलेले नाहीत अशा नवीन महसूल मंडळांना अविभाजित मंडळांकरिता ही दुष्काळी परिस्थिती जाहीर केली आहे. तसेच ज्या 40 तालुके आणि 1021 मंडळे वगळता जून ते सप्टेंबर या कालावधीत 750 मिलीमीटरपेक्षा कमी असलेल्या आणि उर्वरित ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेल्या महसुली मंडळात अंतिम पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आलेल्या गावांमध्येही 2018च्या धर्तीवर दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा विचार करण्यात येणार आहे. तसेच राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. पाणी पुरवठा, चारा, ऊर्जा आणि अन्य बाबींवर शासन गंभीरपणे विचार करीत आहे.
या सर्व बाबींवर मंत्रिमंडळ उपसमितीत चर्चा झाली. सर्व विभाग दुष्काळी परिस्थितीला तोंड देण्यासाठी काम करत आहेत. शेतकऱ्यांना लवकरच दुष्काळी परिस्थितीशी संबंधित सवलतींचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की कोणकोणत्या जिल्ह्यातील 220 महसूल मंडळांमध्ये नव्याने दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नागपूर जिल्ह्यातील नव्याने 22 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये नव्याने 8 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामधील नव्याने 23 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. गडचिरोलीमधील 19, धुळेमधील नव्याने 22 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जळगावमधील 11 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर अहमदनगरमधील 34 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यातील 14 महसूल मंडळांमध्ये नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यातील 3 महसूल मंडळांमध्ये नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर कोल्हापूरमधील 42 महसूल मंडळांमध्ये नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील 10 महसूल मंडळांमध्ये नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि सातारा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांमध्ये नव्याने दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता नवीन 220 महसूल मंडळांमध्ये शासनाकडून दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे.